कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. मुकुल माधव फाउंडेशनच्या मुख्य ट्रस्टी रितू प्रकाश छाबरिया यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेले आरोग्य क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय आणि प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये यांनी केलंय.
आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने आज मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स कंपनीने आज इथं एक चांगलं चर्चासत्र आयोजित केलेलं आहे की ज्याच्यामध्ये इंटरॅक्शन होणार आहे. आपले सेरेब्रल पाल्सीची जी मुलं आहेत ते आणि शाळेतील मुलं यांची अतिशय चांगली इंटरॅक्शन होणार आहे. मुकुल माधव फाउंडेशनतर्फे सेरेब्रल पाल्सीच्या मुलांना दर महिन्याला कॅम्पच्या मार्फत ज्या सर्व सोयीसुविधा आणि त्यांचं पूर्णपणे जे रिहॅबिलिटेशनचा जो कार्यक्रम जो चालू आहे तो अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं चालू आहे आणि त्या मुलांच्यामध्ये खूप मोठी इम्प्रूव्हमेंट आपल्याला झालेली दिसते. याचीच माहिती त्यांच्या मुलांना देण्याकरताच सर्व शाळेतील मुलं आज इथं आलेली आहेत. ते सुद्धा एकमेकांशी बोलणार आहेत, ते सेरेब्रल पाल्सीच्या मुलांचं ते मनोरंजनही करणार आहेत. तर अशीच ही चांगली योजना ही ही चालू आहे, याबद्दल मी त्यांना खूप मोठ्या शुभेच्छा देतो.
गेले 7 वर्ष फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन विकलांग मुलांसाठी पुनर्वसन केंद्र चालवत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील 200 पेक्षा जास्त विकलांग मुलांची तपासणी करून त्यांना वेळोवेळी neurosurgeon, orthopedician, physiotherapist, occupational therapist, speech therapist, orthotists आणि ऑप्टोमेट्रिस्ट यांचा समावेश असलेल्या पुण्यातील नामांकित रुग्णालयांमधील संचेती हॉस्पिटल, भारती हॉस्पिटल, KEM hospital, Dinanath Mangeshkar आणि HV Desai नेत्र रुग्णालयाच्या डॉक्टरांच्या तज्ज्ञांच्या टीमनं शिबिराचं आयोजन करून सेरेब्रल पाल्सी असलेल्या मुलांची तपासणी केली. एप्रिल 2017 या सीपी मिशनच्या फेनोलेक्स कॉलनी, झाडगाव, रत्नागिरी येथील पुनर्वसन केंद्राची सुरुवात झाली. त्यांनी फिजिओथेरपिस्ट आणि स्पीच थेरपिस्ट नियुक्त केलेत, जे दररोज त्यांना सेवा प्रदान करतात. तसेच रत्नागिरी जिल्हा आरोग्य विभागाचेही सहकार्य लाभले आणि यापुढेही यापेक्षा चांगले सहकार्य लाभेल असे फिनोलेक्सचे डॉक्टर कांबळे म्हणाले.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक कांबळे, मुकुल माधव फाउंडेशन, रत्नागिरी. आज वर्ल्ड हँडिकॅप डे आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या CP सेंटरमध्ये रत्नागिरी फिनोलेक्स फेज 2 कॉलनीमध्ये आपण एक छोटासा प्रोग्राम आपण इथे सादर करीत आहोत. आज वर्ल्ड हँडिकॅप डे निमित्ताने जे आपले CP सेंटरमध्ये जे सेरेब्रल पाल्सीचे पेशंट्स येतात ते जवळजवळ एक 20-25 पेशंट आपण डेली इथे आपण बघतो. त्यांची ट्रीटमेंट आपली डेली होते. वर्षातून दोन आपले मेगा कॅम्प होतात आणि पुण्याचे डॉक्टर्स येऊन आपल्या मुलांसाठी जास्त चांगले प्रकारचं मार्गदर्शन करतात. सो ते ह्या मुलांसाठी आपण एक वेगळा काहीतरी प्रोग्राम करावा किंवा त्यांच्यासाठी एक वेगळा दिवस, रोज आपण नॉर्मल थेरपी सुरू असते, ट्रीटमेंट सुरू असते. सो आज एक त्यांच्यासाठी स्पेशल दिवस म्हणून आपण साजरा करतोय. तर आपल्या आज जिल्ह्याचे DHO Athalye sir आले होते किंवा गावडे सर, ॲडिशनल DHO आपले गावडे सर आज येऊन गेले, आपल्या मुलांना इंटरॅक्शन करून गेले. तसंच आपले फिनोलेक्स इंडस्ट्रीचे मॅनेजमेंटचे सर येऊन गेले.
आणि आपल्या मुकुल माधव शाळेचे विद्यार्थी, 10वीचे विद्यार्थी आज आपल्या इथे आलेले आहेत, जे आपल्या मुलांना एक एंटरटेनिंगसाठी गाणं म्हणून दाखवतील किंवा त्यांच्यासाठी एक खेळीचं वातावरण तयार करण्यासाठी आज मुलांची इथे उपस्थिती लाभलेली आहे. तर या सगळ्या गोष्टीचा जो आपण दरवर्षी दररोज जो आपल्या सेरेब्रल पाल्सी मुलांसाठी आपण जो प्रोग्राम राबवतो, त्या प्रोग्राम राबवण्याचा सगळ्यात मोठा हात म्हणजे आपल्या लाडक्या मॅनेजिंग ट्रस्टी ऋतू साबळे मॅडमचा खूप मोठा हात आहे. त्यांचं एक स्वप्न होतं की रत्नागिरी जिल्ह्यामधले सेरेब्रल पाल्सीचे पेशंट्सना प्रॉपर ट्रीटमेंट मिळावी आणि त्याप्रमाणे हे आपण काम इथं अविरत करत आहोत. आपल्या इथे डॉक्टर प्रतीक, मी स्वतः डॉक्टर प्रतीक, डॉक्टर रुपमा कोडे, डॉक्टर अभिषेक गांधी असे आमची टीम आहे, जे आपण रोज इथे फिजिओथेरपी ट्रीटमेंट आणि स्पीच थेरपी ट्रीटमेंट आपण इथे देत असतो. तर आजच्या वर्ल्ड हँडिकॅप डे निमित्त मी सगळ्या मुलांना शुभेच्छा देतो आणि मी ॲज अ डॉक्टर मुकुल माधव फाउंडेशनतर्फे मी रत्नागिरी जिल्ह्यातील सगळ्या सगळ्या माझ्या माणसांना मी असं अपील करेन की आपल्या इथे अशा मुलांबद्दल तुम्हाला कोणीही जर आढळत असेल तर प्लीज आमच्याशी संपर्क साधावा. आपण त्या मुलांबद्दल जेवढं काय करता येईल, ट्रीटमेंट असेल किंवा त्यांचं पुढचं काही ऑपरेशन्स करता येत असेल, तेवढं आपण आपण सहकार्य करत आहोत मुकुल माधव फाउंडेशनतर्फे. त्यानिमित्ताने मी thank you बोलतो. धन्यवाद.
तसेच पुनर्वसन केंद्रात स्वयंरोजगार निर्मिती प्रशिक्षण केंद्राची देखील स्थापना करण्यात आली आहे. मुलांसहित पालकांनाही या प्रशिक्षणाचा लाभ उत्तम प्रकारे होत आहे. त्यांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कोविडच्या कालावधीमध्येही या केंद्राला खंड न पडता ऑनलाईन थेरिफिकेशन लोकल चॅनलवरून सुरुवात केली गेली. तसेच व्हॉट्सॲप, झूम यांसारख्या सहकार्यानं मुलांना मार्गदर्शन करण्यात आले. या केंद्रात येणाऱ्या प्रत्येक मुलांचा वाढदिवस, वेगवेगळे भारतीय सण साजरे केले जातात. त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होऊन हे केंद्र आता आठव्या वर्षाकडे वाटचाल करत आहे. तसेच दरवर्षी या मुलांची आणि पालकांची सहलही काढण्यात येते. त्यांना विविध खेळ, मनोरंजनाचे कार्यक्रम करून खाऊ वाटप करण्यात येते. यावर्षी तर या मुलांबरोबर मुकुल माधव विद्यालयाच्या 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन त्यांचा आनंद द्विगुणित केला. याआधीही या मुलांना आशादीप, अनुसयासारख्या संस्थांमध्ये जाऊन सामाजिक बांधिलकीची जाणीव केली. आतापर्यंत मुकुल माधव फाउंडेशननं 9500 पेक्षा जास्त थेरपी, शस्त्रक्रिया आणि उपजीविकेकरिता मदत केली असून 300 पेक्षा जास्त शिबिर आयोजित करून 11पेक्षा जास्त पुनर्वसन केंद्र महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे कार्यरत आहे. तसेच 35 पेक्षा जास्त विकलांग संस्थांना पूर्ण भारतभर मुकुल माधव फाउंडेशन वेगवेगळ्या रूपात मदत करत आहे.
Good morning, everyone. I am Miss Aishwarya Kelkar from class 10th. I am studying in Mukul Madhav Vidyalaya. Today, we all got an opportunity to visit Finolex CP Center. Here, we met many children and we got to know about the problems and struggle in their life. Finolex Industries and Mukul Madhav Foundation is working really hard to overcome their problems. I am so thankful to Mrs. Ritu ma'am, Finolex Industries, Mukul Madhav Vidyalaya and Foundation to give us an opportunity to visit such a wonderful place and To visit such a wonderful place and giving us a practical experience in visiting such a wonderful place. Thank you so much.
3 December रोजी जागतिक विकलांग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विकलांग मुले समाजाचा एक अविभाज्य घटक आहेत. त्यांना समाजात वावरताना कोणतीही समस्या येणार नाही आणि ही मुले सरळ सोपी जीवनशैली अंगीकारतील, असा मुकुल माधव फाउंडेशनचा संकल्प आहे. त्यामुळेच मुकुल माधव विद्यालयाच्या विद्यार्थ्यांबरोबर ही मुले संगीत, गायन, चित्रकला अशा विविध करमणुकीच्या या कार्यक्रमात सहभागी होऊन आनंदी झाले. पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या नियोजनाबद्दल पालक वर्गातून आणि विद्यार्थी वर्गातून मुकुल माधव फाउंडेशनच्या व्यवस्थापकीय विश्वस्त सौ रितू प्रकाश छाबरिया यांच्या मार्गदर्शनाबद्दल आभार मानले आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीजचेही आभार मानले.
Good afternoon, everyone. Myself, Faiz Asghar Ali Haju from Standard 10. I am studying in Mukul Madhav Vidyalaya. Today, on the occasion of National Disabled Day, our class visited Finolex Colony situated in Ratnagiri. Here we come to saw various differently abled children who are suffering from various disabilities. We know that in our country there are many children who are facing from various disabilities and are not provided with all the necessities. Here we visited this colony to entertain these children and to tell them our life stories. And we came here to take teachings from them. And also, Mukul Madhav Foundation is doing a great work by providing all the necessities and helping these differently able children. And at last, I thank Ritu Madam for providing us a visit to here and making these children feel entertained. And we felt emotional by hearing their stories. And we would try to come here once again, and we will surely not forget this memorable thing in our life. Thank you.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.